चांदी भेसळ प्रकरणातील आरोपींवर कडक कारवाई व्हावी या मागणीसाठी आज हुपरी शहर बेमुदत बंद ठेवून चांदी व्यापाऱ्यांनी उपोषण सुरू केले आहे. बंदमुळे चांदी दागिने उत्पादन थांबले आहे. गेल्या अनेक दिवसांपासून हुपरी शहर परिसरात चांदीत भेसळ करणाऱ्या टोळ्या सक्रिय झाल्या आहेत. भेसळयुक्त चांदी देऊन व्यापाऱ्यांची फसवणूक केली जात आहे. या प्रकरणी हुपरी येथील अभिजित माने, दीपक वाईंगडे, धनंजय पाटील, सचिन सादळे, सुनील ताळेकर यांना अटक झाली आहे. या आरोपींवर कडक कारवाई व्हावी या मागणीसाठी आज हुपरी शहर बंद ठेवण्यात आले. या बंदला चांदी व्यापारी आणि कारागिरांनी पाठिंबा देऊन भेसळ करणाऱ्यांचा निषेध केला आहे.
चांदी भेसळ पाटला प्रकरणी ज्या ज्या या प्रकरणी राजारामपुरी पोलीस स्टेशन आणि मुख्य सूत्रधार अनेक बरीच मोठी टोळी यात मोठी टोळी सक्रिय आहे. मोठी टोळींना यांनी आमच्याकडे नावं घेऊन त्या टोळीच्या ज्या जी माणसं उचलली किंवा जी आरोपी उचलल्यात, नुसतं त्यांच्याकडून ती काय करत आहेत, नुसतं वसुली करत आहेत. ती वसुली न करता नुसतं हे करतात, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करून गुन्हा दाखल करून सर्व आरोपींना जास्तीत जास्त शिक्षा व्हावी एवढी असोसिएशनची व माझी इच्छा आहे.
BPNसाठी हुपरीहून सुलतान नदाफ.